नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रविवार ashadhgurupornima आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर या दिवशी आपल्याला झाडूचा उपाय करायचा आहे. झाडूला एक वस्तू तुम्हाला बांधायची आहे. तुमचं संपूर्ण घर पैशाने भरून जाईल. घराची, पतीची, मुलाची प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये भरपूर अशा अडचणी आहेत, त्या अडचणीवरती हा उपाय करायचा आहे. या दिवशी आपण काही गुरूंची सेवा देखील करायची आहे. आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आपले प्रथम गुरु आपले आईवडील आहे, आईवडिलांची सेवा करायची आहे. त्याच्यानंतर आपण कोणाला गुरु मानत आहे त्यांची सेवा करायची आहे. आता सध्या आपल्या आयुष्यामध्ये फक्त एकच गुरु आहे, ते म्हणजे आपले स्वामी. तर आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, भक्तिभावाने स्मरण करायचं आहे. त्यांना जे काही आवडत्या वस्तू आहेत ते त्या स्वामींना प्रिय आहेत वस्तू, त्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. फुलं, प्रसाद, नैवेद्य हे सर्व काही त्यांच्यासाठी करायचं आहे. या दिवशी तुम्हाला जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याला फुलहार घालायचा आहे. मूर्ती असेल तरी तुम्ही अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही सारा अमृताचं पठण करायचं आहे. शक्य नसेल तर तुम्ही एक माळ 11 माळी तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र बोलायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तारक मंत्र देखील बोलायचा आहे. तर हे आपण गुरूंची सेवा करत असतो किंवा गुरूंना भेट म्हणून आपण या दिवशी सेवा करायची आहेत. असं म्हणतात, देव कोपला तर आपले गुरु वाचवू शकतात, पण गुरु कोपला तर देव वाचवू शकत नाही, असे गुरुचरित्रामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण या दिवशी जेवढी शक्य होईल तेवढी गुरूंची सेवा करायची आहे आणि गुरुला आपल्या प्रसन्न करायचं आहे. तर आपण कोणतेही उपाय आहेत झाडूचे ते पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जे पण काही व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत लगेच पोचतील आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर चला पाहूयात कोणत्या अशा सेवा आहेत त्या आपण आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे. तुम्हाला सकाळी गुरुपौर्णिमेच्या सकाळी तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. जर शक्य नसेल, जर तुम्ही जॉब करत असाल किंवा काही कामानं बाहेर गेलेला असाल तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा हा उपाय करू शकतात. झाडू हा लक्ष्मीचं प्रतीक आहे. या दिवशी लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूंची मनोभावे सेवा केली जाते. गुरुपौर्णिमेला लक्ष्मी मातेची मनापासून सेवा करतात. असं म्हणतात गुरुपौर्णिमेच्या वेळेस लक्ष्मी माता भूतलावरती असते. जे पण काही आपण इच्छा मागत असतो किंवा लक्ष्मी मातेसाठी जी आपण काही सेवा करत असतो ते लक्ष्मी मातेपर्यंत पोहोचत असते. तर झाडूला आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीचं प्रतीक मानतो. आपण कुठल्याही शुभ कार्यामध्ये असो किंवा आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करतो तर झाडूचं पहिलं पूजन करतो. त्याच्यासाठी तुम्हाला आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी एखादा झाडू खरेदी करायचा आहे किंवा तुम्हाला शक्य नसेल, तुमच्या घरी एखादा झाडू आहे, नवीनच आहे किंवा जुना असेल तरीही चालेल, तुम्ही त्याला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. झाडूला स्वच्छ धुतल्यानंतर एका कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला देवाच्या समोर झाडू ठेवायचा आहे. आधी तुमची devpoja पूर्ण झालेली असेल, जर सकाळी तुम्ही हा उपाय करत असाल तर दिवा आणि अगरबत्ती, धूप तुम्हाला सर्व काही लावून घ्यायचं आहे. आसन घ्यायचं आहे स्वतःला बसायला. झाडूला देखील जर तुमच्याकडे काही आसन असेल, पाट, चौरंग काय असेल त्याच्यावरती तुम्हाला झाडू ठेवायचा आहे किंवा तुम्ही खाली देखील ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायची आहे आणि तुम्हाला लाल कलरचा दोरा घ्यायचा आहे. लाल कलरचा दोरा तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही पांढरा दोरा घेऊन लाल कुंकवाने तुम्ही लाल करू शकता. त्याच्यानंतर त्या दोऱ्याला तुम्हाला 3 गाठी द्यायच्या आहेत. 3 गाठी देऊन घ्यायच्या आहेत अगोदरच, नंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. 3 गाठी दिल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेच्या पुढं तुम्ही जर मूर्ती असेल तर देवासमोर तुम्ही हा झाडू ठेवायचा आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही अक्षदा वगैरे वाहिल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, जी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. असा मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि जी तुम्ही दोऱ्याचे 3 गाठी दिलेल्या आहेत त्या 3 गाठी जी दोरा आहे ती तुम्ही झाडूच्या आपण ज्या साईडला धरतो त्या साईडला बांधू शकता किंवा खालच्या तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या साईडला तुम्ही ही दोऱ्याचे 3 गाठी बांधलेला दोरा आहे तर तुम्ही ती घट्ट दोरा बांधायचा आहे. असा बांधायचा आहे ती दोरा सुटला नाही पाहिजे, असा ती दोरा तुम्हाला बांधायचा आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही हा सकाळी जर उपाय केलेला असेल गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर तुम्ही दिवसभर हा झाडू घ्यायचा नाही, तसाच ते झाडू एका साईडला देवाच्या मंदिराच्या साईडला तुम्ही ठेवू शकता किंवा जिथं तुम्हाला योग्य जागा वाटेल त्या ठिकाणी तुम्ही हा झाडू ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळी देखील तुम्हाला हा झाडू घेता येणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच तुम्ही सोमवारी सकाळी हा झाडू तुम्ही वापरायला घेऊ शकता, यानं तुम्ही झाडू मारू शकता.
तर हा दोरा जो बांधलेला आहे तर तुम्ही जोपर्यंत खराब होणार नाही तोपर्यंत दोरा तसा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वाटला खराब झाला तर तुम्ही हा दोरा काढून निर्मल्यात किंवा तुम्ही कुठल्या झाडाच्या बुडामध्ये तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर दुसरा उपाय म्हणजे तुम्ही या दिवशी मीठ कुणालाही द्यायचं नाही. असे म्हणतात मीठ आणि दही कोणालाही द्यायचं नाही, संध्याकाळच्या वेळेसही द्यायचं नाही आणि कधीही तुम्ही कोणालाही मीठ द्यायचं नाही. ह्या दिवशी तुम्ही मीठ खरेदी करू शकता पण देऊ शकत नाही. असं म्हणतात मीठ हे लक्ष्मी मातेचंच खूप प्रिय असं मीठ आहे, त्याच्यामुळे तुम्ही मिठाला कधीही द्यायचं कोणालाही द्यायचं नाही. या दिवशी तुम्ही मिठाची खरेदी करू शकता, तुमच्याकडे असेल तरीही तुम्ही मीठ घेऊन येऊ शकता आणि दहीही कुणाला द्यायचं नाही. असं म्हणतात मिठाचं जर तुम्ही दान केलं किंवा मीठ तुम्ही कोणाला दिलं किंवा कोणी तुम्हाला मागत असेल तर आपल्या घरी दरिद्री येते, त्यासाठी तुम्ही मीठ कोणालाही देऊ नका. तर हे उपाय करा, माता लक्ष्मीचे आवडते उपाय. हे उपाय केल्यानंतर तुमच्या घराची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल, मुलांमध्ये प्रगती दिसेल, तुम्हाला कशाचीही कमी राहणार नाही. तर हे उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी जरूर करा. खूप साधा आणि सोपा उपाय आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. जेवढी आजची सेवा झालेली आहे तेवढी मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.